चल.
नमस्कार मंडळी, welcome back to my channel, ज्याचं नाव आहे Onelife by Asmita Mhatre. So आजच्या ब्लॉगमध्ये खूप काही असं स्पेशल आहे, नारळी पोर्णिमा स्पेशल, कारण की मी असं एक अं, सुंदर घरातल्याच एका मॉडेलवर हा लुक क्रिएट केलेला आहे. आणि आता आम्ही कुठे आलो तुम्हाला दाखवते. पहिला हे बघ, दर्याचा राजा. हे बघा
हॅलो,
कसा केलाय लुक.
एकदम भारी.
हा हे बघा, प्रोफेशनल फोटोग्राफर.
Professional driver,
हा प्रोफेशनल प्रोफेशनल लोकांसोबत प्रोफेशनल लोक, प्रोफेशनल ड्रायव्हर मयूर.
प्रोफेशनल
सो आता आम्ही सारसोळ्याला आलो होतो, बट लोकेशन चेंज केलं कारण इथं फक्त बोटी आहेत, पाणी वगैरे असं काय नाहीये.
चल कार चल.
सो आम्ही चारला निघणार होतो, आता पावणे सहा वाजले. पाणीचं ठिकाण पाहिजे जिथं शूट वगैरे चांगलं सगळं चांगलं होईल. आणि एवढी मेहनत केले, आता थोडंफार साठी कशाला ऍडजस्ट करा, बरोबर साईशा. प्रश्मीने लेट केला आज यायला. प्रश बाबा प्रश्मीला जाम काम होते आज.
रश्मीला काम होते आज म्हणून.
हाय का साईशा? हॅलो.
अजून कोण
आमची प्र- साईशा पण आज कोळी हो बनते ना साईशा? अरे वा वा वा, जय एकविरा माते की जय.
जय
बोल जय बोल आई
आई एकविरा माते की.
जय जय.
एकविरा माते की येस. ब्लॉग शेवटपर्यंत बघा, शूट कसा होतोय काय होतोय, तुम्हाला खूप मजा येईल आणि तुम्हाला पण जजमेंट भेटेल पुढे.
गाडी वाटे परत पंक्चर आहे असं वाटते.
बाय कर, फ्लँकिस दे, फ्लँकिश. हा सहा वाजले तरी अजून आमचा शूट चालू झालेला नाहीये आणि आता आम्ही दिवाळे गावात चाललोय.
हा नाही, एवढं लांब नाही नेली तुला तयार.
किती मिनिटात पोहोचू माहिती नाही.
हा
लक असेल तर चांगला शूट होईल, अदरवाईज.
हा सेवन हंड्रेड.
नेल पेन लावली, मस्त वाटतंय.
थांब का निघलं थांब सिग्नलला अडक.
कोणी लावलंय नेलपेंट?
हा साईशाने,
नेलपेंट कोणी लावलं?
साईशाने. बघा बघा बघा, लेफ्ट अँड राईट. हो, नेल्स पण कोणी केले?
नेल्स पण केलं, नेल्स केल्या ना आमच्या तृप्तीने.
तिचा I D माहिती आहे?
तृप्ती नेल्स बाय तृप्ती बेटा.
ओके, तिचा I D पण मी डिस्क्रिप्शन मध्ये देते, नक्की जाऊन विजिट करा. सो आता आम्ही दिवाळे गावात आलेलो आहे जेटीवर शूट करण्यासाठी. तुम्ही बघू शकता अशी पूर्ण.
व्हिडिओ काढताय ती पहिले कशी काय.
हा बोटीन काय आहे, बोटी. हा बोटी पण येत आहे.
चला.
हे साईशा पण आले.
काय चालेल, इथं बसवते आता लाकडावर
कशाला बघ दाली मच्छीची.
इथं बसशील का?
हम्म
फोटो काढू आपण.
हो.
हम्म. मागे लागले. नको नको, तिला खालती पाहिजे. नको रे, खाली जाल ती पाण्यात.
चल
मला इम्पॉर्टंट नाही, चार पाच फोटो काढा असं बोले तर फोटोसाठी परत लवकर एवढा. ए साईडला साईडला तुम्ही
तुझ्या पायी नको मग.
आयब्रो वरती नको करू, नॉर्मल.
आमची कोरोग्राफर म्हणजे makeup artist Asmita Mhatre,
Thank you.
तिचे आणि शूट चाललेलं आहे रवी.
आणि असं मागं पुढे पुढे चालत चालत झूम मध्ये.
आमची मॉडेल म्हणजे प्रश्मी म्हात्रे. आणि बघा पाण्यामध्ये यायला सायशा, टोपीवरती कर हिची.
काय झाले
टोपीवरती कर.
पैसा?
ये ना बाबा, पडलं बिडलं तर मम्मी पप्पाला.
हो मी पण एकच पोरं बोलतोय. आयब्रो खाली घे.
माझं स्माइल करताना आयब्रो वरतीच जातात.
दादा
ब्लाऊज सगळे.
कमरे वाकलं.
किती कष्ट घेतात ना वहिनी,
बघ ना, फोटोशूट संपतच नाही. तिकडे बघ साईशा बिचारी दमली.
आणि बिचारे दमले दोघे पण.
हा, आता अंधार होत चाललाय पण वातावरण काय भारी आहे अजून. तशीच थांबा, तशीच थांबवलं तरी.
अरे
हे बघा, मस्तपैकी वेणी तयार केलेली आहे. असा डार्क मेकअप केला आज पहिल्यांदाच मी. एवढा डार्क मेकअप आता करत नाही, स्वतःवर करते पण दुसऱ्यांवर नाही करत कधी, कोळी लुकमुळे.
आणि हा आमचा फोटोग्राफर.
हा दे आता पण हलतंय.
जेवण काय?
मग असं पण हलत होती काही.
ए मच्छर चावायला लागले आहे
बसा जरा, थांब थांब जरा.
इथे चावतान.
काय ग हे? काय पडलं?
बर.
आमचे फोटोशूट आणि व्हिडिओ शूट झालेले आहे. आणि सुंदर अजून बघा, शूट बीट काढून नाचून झाला तरी मेकअप निघालेला नाही.
नाही
बघा, बोट उठतात का?
नाही.
उठतात नाही ना.
नाही.
तो मस्त फ्लॉलेस असा स्टिकीवाला मेकअप केलेला आहे मी. तुम्ही पण ऑर्डर देऊ शकता. ह्याच्यापेक्षा लाईट, ह्याच्यापेक्षा डार्क, अकॉर्डिंगली म्हणजे तुम्हाला जसं हवं तसं मेकअप मी करू शकते. आणि फोटोशूट झाल्यानंतर <laughs> तांब्यामधला नारळ आम्ही दर्या राजाला वाहून दिलेला आहे. आणि हे तुम्हाला पण इथं शूट करायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. दिवाळे गावातला शूट आहे, बट सहाच्या आधी या, म्हणजे चार चार ना चार ते पाचच्या दरम्यान या, कारण की भरती लगेच वाढते.
हम्म.
इथले माणसाने पण खूप वेळा वॉर्निंग दिली, बट आता दिवसाची मेहनत आहे, करायलाच लागेल शूट. सो आम्ही केलेला आहे. आणि बन पण कोळी बन मस्त, आणि ही नथ म्हणून लावलेली आहे. आणि हा ब्लाऊज गीतावहिनीने रेडी केलेला आरीवर्क. सो गीतावहिनीने असे आरीवर्क केलेले आहे, तिला तिलाही तुम्ही ऑर्डर देऊ शकता. तिचा पण I D मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. आणि हे नेल्स तृप्तीने बनवलेले आहेत, आर्ट्स केलेले आहे. तिला पण तुम्ही ऑर्डर, तिचा पण I D मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. आणि हा मेकअप आणि हेअर मी केलेला आहे, तर मला पण तुम्ही ऑर्डर द्या, देऊ शकता नाही द्या. आणि ही ज्वेलरी सिमरननी बनवलेली आहे. सो असा मस्तपैकी कोळी लुक मी रेडी केला नारळी पौर्णिमेसाठी. आणि मला पण खूप छान वाटते दिवसाची मेहनत. आता तिला बघून खूप छान वाटते, आता फोटो बघून छान वाटेल. <laughs> चार पाच दिवस फोटोच बघत बस. तुला कसा वाटला मेकअप?
मस्त मस्त, खूप मजा येते मला हे सर्व करण्यात. I love.
मजा तर येते, पण लोकांना सांगू शकतोस ना मी मेकअप बद्दल माझ्या?
हा मेकअप म्हणजे खूप <laughs> नाही
हसते ही माझ्या मेकअपला.
नाही मेकअप खूप छान होता आणि लास्ट टाइम पण केलेला तो पण खूप टाइम आम्ही केलेला.
साऊथ लुक केलेला हा कोळी हा लुक.
हा, आणि हा पण मेकअप खूप टाइम राहिला, खूप आम्ही फोटोज वगैरे काढले आणि खूप एन्जॉय पण केला. सो आपण इथे संपूया.
हम्म
Bye guys, see you in next vlog.
हा हा.